हॅलो फ्रेंड, आज आपण नाश्ता बनवणार आहोत मुलांसाठी. तर आज मी नाश्ता काय बनवणार आहे, खूप सोप्या पद्धतीने डोसे बनवणार आहे, छोटे छोटे मस्तपैकी. तर तुम्ही बघा काय काय साहित्य लागते डोशासाठी ते मी तुम्हाला दाखवते. मी इथे चटणीसाठी थोडंसं खोबरं, म्हणजे मी एकत्रच टाकून घेतले, थोडंसं खोबरं, शेंगदाणे, थोडंसं डाळवं, हिरवी मिरची आणि 2 हिरव्या मिरच्या हे मी चटणीसाठी काढून घेणार आहे मिक्सरमधून. तर मी हे साईडला ठेवते आणि तुम्हाला मेन गोष्ट म्हणजे आपली डोसे बनवण्याची. हे बघा, बॅटर मी घेतलेलं आहे रेडी करून आणि आता मला हे मिक्सरमधून काढायचं आहे. याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण 1.5 वाटी रवा घेतला आहे आणि 1 वाटी दही घेतले आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आणि हे मला आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक विनोचं पॅकेट असतं ना, ते विनोचं पॅकेट घेणार आहे आणि परफेक्ट असे आपले डोसे तयार होणार आहेत ते तुम्हाला दाखवणारच आहे. आणि इकडे तवा ठेवलेला आहे मी गरम करण्यासाठी. तर आता आपण तुम्हाला दाखवते पुढे डोसे कसे होतात आणि तुम्ही पण नाश्ता करायला या. तर तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका मध्ये मध्ये. मी आत्ता जे तुम्हाला वाटण दाखवलं होतं ना, खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण मी रेडी करून घेतलेलं आहे. आता याला आपण फोडणी घालूया या वाटणाला, सॉरी चटणीला. मग बघा कशी टेस्टी होते आपली चटणी, एकदा नक्की करून बघा चटणी पण. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी आता याच्यामध्ये आपलं डोस्याचं बॅटर काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घातले. आता हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊया आणि याचे डोसे बनवायला घेऊया. आणि ऑलरेडी तवा इकडे तापलेलाच आहे. डोशाचं बॅटर रेडी आहे. तर मी हे काढून घेतले मिक्सरला. आता परफेक्ट असं झालेलं आहे. आपण याच्यावर मस्त छोटे छोटे डोसे घालून घेऊया, ते मी तुम्हाला दाखवते. बघा, आपण याच्यावर डोसा घालून घेतलेला आहे. कसे बारीक बारीक बलून्स आलेले आहेत छोटे छोटे. तर हा आपला आता परफेक्ट आहे डोसा. आपण याला काढून घेऊया. थोडंसं हे वरचं हे होऊ द्यायचं आणि काढून घेऊया. फ्रेंड, आपला डोसा रेडी आहे आणि हा आता दर्शचा नाश्ता तयार झालेला आहे. मस्त आपला खूप छान असा मऊसूद डोसा रेडी आहे. बघा, हे बघा, असा घरच्या घरी मस्त मुलांसाठी आपण डोसा बनवू शकतो. खूप परफेक्ट आणि छान होतो. तर हे बघा फ्रेंड, आपण याच्यावर आता एक थोडीशी एक डिश झाकून घेते मी. आणि हे बघा, परफेक्ट असे आपले डोसे रेडी आहेत.
फ्रेंड, आपली इथे चटणी तयार आहे. चटणी बनवलेली मगाशी आपण मिक्सरला लावून काढलेली, याला आपण फोडणी टाकलेली आहे. ही अशी चटणी बनवून घेतलेली आहे आणि हे आपली डोसे तयार आहे. हे बघा, बघू शकता. आता आपण डिशमध्ये घेऊया आणि मुलांच्या टिफिनला पण होतात. हे बघा, असा आपला आजचा बेत आहे नाश्त्याचा. हे मुलांच्या टिफिनला आणि नाश्त्याला पण होतात. तर या तुम्ही पण नाश्ता करायला, आम्ही पण करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आम्ही करतो नाश्ता. Okay, bye. आता आपण करूया.